काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री सुनील सदानंद पोद्दार, राहणार डोंबिवली, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुनील दादा सांगतात, श्रीराम. गेली काही वर्षे अनेक साधक पारमार्थिक व प्रापंचिक गोष्टींबद्दल त्यांना काही अडचण असल्यास, प्रश्न असल्यास अत्यंत आपलेपणाने मला सांगतात. श्रींच्या कृपेने त्यांनाच स्मरून प्रपंच व परमार्थ याबद्दल त्या साधकाचे काही समज गैरसमज असतील तर ते दूर करून त्यांना नामाकडे वळविण्याच्या दृष्टीने, त्यांचे साधन वाढवण्याच्या दृष्टीने त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देऊन त्यांचे समाधान करण्याचा मी प्रयत्न करतो. असो. तर दिनांक 5 नोव्हेंबर 2021 रोजी पूजेसाठी श्रींच्याच स्मरणात आपल्या वाड्यातील फुले काढायला गेलो असता आतूनच असे आले की कोणी काही विचारले तर त्यांना सांगावं. आपलं ध्येय ठरलं पाहिजे, अखंड श्रींचाच विचार केला पाहिजे, याच जन्मात कसं साधेल ही तळमळ सतत राहिली पाहिजे. नंतर फुले काढून झाल्यावर देव्हाऱ्याजवळ फुले ठेवून घरात बेडरूममध्ये आलो तर सर्वत्र चंदनाचा सुगंध दरवळत असलेला जाणवला. तो खूप वेळ होता म्हणून इतर खोल्यात व व्हरांड्यात जाऊन आजूबाजूच्या वाड्यातील कोणाकडील अगरबत्ती वगैरेचा सुगंध आपल्याकडे येत आहे का ते पाहिले, परंतु तसे काही नव्हते. 5-7 मिनिटांनी किचनमध्ये खुर्चीवर बसून मोबाईल पाहत असताना तिथेही तोच सुगंध पुन्हा अनुभवास आला. गंमत म्हणजे हा सुगंध सौ स्वप्नाला देखील आला. या अनुभवातून असे लक्षात आले की श्रींनी नेमून दिलेले नामप्रचाराचे कार्य योग्य रीतीने सुरू आहे हे सांगण्यासाठीच श्रींनी त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती दिली एवढे नक्की. श्रीराम समर्थ.
साधक हो, नामाचे चिंतन प्रगट पसारा, असाल ते करा जेथे तेथे, असा भाव असलेल्या सुनील दादांकडून त्यांच्या अनेक लेखांद्वारे, व्हॉईस मेसेजद्वारे व वैयक्तिक मार्गदर्शनाद्वारे श्रींच्या विचार सौंदर्याचा दिव्य परिमळ सर्वत्र पसरविण्याचे अलौकिक सत्कार्य गेली अनेक वर्षे सुरू आहे. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म निर्धार हे वर्म चुको नये अशा आशयाचा संतांना अपेक्षित स्वधर्म भक्तांच्या हृदयी रुजविण्याचा त्यांचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न असतो. अर्थात यामागे त्यांच्यावर असलेली श्रींची असीमित अपरिमित कृपा व श्रींचे त्यांच्यावर असलेले असीम प्रेम दडलेले आहे एवढे नक्की. म्हणूनच तर फुले काढत असताना व तेव्हा देखील श्रींच्याच अखंड विचारात असलेल्या दादांना भक्तांना अखंड अनुसंधान सांभाळण्यास सांगावे अशी श्रींची आज्ञा आतूनच आली. खरं पाहता श्रींनी त्यांच्या कार्यासाठी हाताशी धरणे, त्यांचे माध्यम बनविणे यासारखी कृपा नाही. ते भाग्य दादांना लाभले. अर्थात जन्मजन्मीची पुण्याई असल्याशिवाय हे शक्य नाही. अहो, संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या मनी भगवंताच्या कृपाळूपणाबद्दल जे विचार आले तसेच विचार कदाचित दादांच्या मनात देखील श्री महाराजांबद्दल येत असावेत असे मला वाटते. काय पुण्यराशी गेल्या भेदुनी आकाशी, तुम्ही झाले ती कृपाळ, माझा केला जी सांभाळ. काय बोळले संचित ऐसे नेणे अगणित, तुका म्हणे नेणे काय केले नारायणे. श्रीराम समर्थ. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.